नमस्कार, मी राम गायकवाड. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेविषयी जो फॉर्म आपण भरला होता त्या फॉर्मचे अप्रुव्हल झाले आहे का, Rejected झालेला आहे का, S M S verification done झालेले आहे का, इन रिव्ह्यू चालू आहे, तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्या फॉर्म approved जर दाखवत असेल तर अभिनंदन, आपला अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आता आपल्याला काहीही करायची गरज नाही, आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. जर आपला फॉर्म pending फॉर अप्रुव्हल असं दाखवत असेल तर आपल्या अर्जात असं दाखवत असेल तर आपला अर्ज अजून तपासण्यात आला नाही, आपल्याला प्रति अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. आपला अर्ज लवकरात लवकर तपासण्यात येईल. एडिट अँड सबमिट असं जर आपल्या अर्जात दाखवत असेल तर आपल्याला अर्जातील त्रुटी काढणे आवश्यक आहे. आपल्या अर्जात जी त्रुटी दिली आहे ती त्रुटी काढून आपला अर्ज परत सबमिट करावा लागणार आहे. रिजेक्ट, आपला फॉर्म जर रिजेक्ट दाखवत असेल तर आपल्याला आपला अर्ज का रिजेक्ट केला आहे याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. त्या कारणास्तव आपला रिजेक्ट फॉर्म करण्यात आलेला आहे. S M S verification done असं जर दाखवत असेल तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला मोबाईल अर्ज भरलेला आहे आणि आपला अर्ज भरताना दिलेला मोबाईल नंबरचे व्हेरिफिकेशन पूर्ण झाले आहे. इन pending टू सबमिटेड असे दाखवत असेल तर आपण माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर सादर अर्ज सादर केला आहे, परंतु आपला अर्ज अजून तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आला नाही. approved जर दाखवत असेल तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सादर केलेला अर्ज मान्य करण्यात आला आहे. आता आपणास काहीही करण्याचे आवश्यक नाही, सरकारकडून आपल्याला लाभ देण्यात येईल. इन रिव्ह्यू जर दाखवत असेल तर आपण सादर केलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आला आहे. लवकरच आपल्याला अर्ज अर्जावर तपासणी कार्य केले जाईल व आपणास आपले स्टेटस दिसून येईल. डिसअप्रूव्ड असे दाखवत असेल तर आपण केलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज न मंजूर करण्यात आला आहे. त्यासोबत कोणत्या घटकामुळे disapproval करण्यात आला आहे याचे कारण देखील देण्यात येईल व आपणास अर्जात बदल करून आपला अर्ज परत तपासणीसाठी पाठवावा लागेल. Rejected असं दाखवत असेल तर आपल्या अर्जात जर असा पर्याय दिसत असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण केलेला अर्ज नाकारण्यात आला आहे, त्याचे कारण देखील आपल्या अर्जात देण्यात येणार आहे. जर आपण त्या दिलेल्या घटकाची पूर्तता करत असाल तर आपण नव्याने अर्ज करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.